या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता: Peter England showroom, shop number 6, Sai Anand pride, Navjeevan शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number 7517064363.
Mobile number 9822341238 आणि
9604694708.
धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करून त्वरित आरक्षण देण्यात यावे, धनगर या शब्दातील ड ऐवजी र असा उल्लेख करावा यांसह विविध मागण्यांसाठी सिन्नर तालुक्यातील समस्त धनगर समाज बांधवांनी एकत्रित येत सिन्नर तहसीलवर पुन्हा एकदा सोमवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी पारंपरिक वेशभूषेसह ढोल बजाव आंदोलन करून मोर्चा काढण्यात आला व आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. सध्याच्या सुरू असलेल्या कोरोना संसर्गाचे गांभीर्य ओळखून धनगर समाज बांधवांनी जास्त गर्दी न करता प्रातिनिधिक स्वरूपात काही समाज बांधवांनी आपल्या मागण्यासाठी पुन्हा एकदा सोमवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी ढोल बजाव आंदोलन करीत झोपेचे सोंग घेणाऱ्या सरकारला जागे करण्याचे काम केले. जास्त गर्दी न करता प्रातिनिधिक स्वरूपात धनगर समाजातील बांधवांनी एकत्रित येत सिन्नर तहसीलवर मोर्चा काढला व त्या ठिकाणी पारंपरिक नृत्य देखील सादर केले. यानंतर विविध घोषणा देत सिन्नरचे तहसीलदार राहुल कोतडे यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी समाज बांधवांनी आपल्या विविध मागण्यांबाबत आपापली भूमिका मांडली. या प्रसंगी या आंदोलनात राज्य समन्वयक आनंदा कांदळकर, नवनाथ मुरडनर, लक्ष्मण बर्गे, बाबा कांदळकर, रामचंद्र नरोटे, दीपक सुडके, संदीप जाधव, किरण कोथमिरे, अनिल जाधव, ॲडव्होकेट धीरज रहाटळ, धर्मा मुरडनर, नंदू जाधव, एकनाथ देवकर, अण्णा गेटे, शिवाजी बर्गे, संतोष बिरे, खंडेराव दैने, नवनाथ ढगे, भाऊसाहेब ढेपले, बबन भडांगे, बबन पोमनार आदींसह समाज बांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अगदी ब्रिटिश काळामध्ये जातनिहाय जनगणना झाल्यापासून धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत घटनात्मक समावेश आहे. भारताची राज्यघटना तयार झाली, त्याही घटनेमध्ये 36 क्रमांकावर धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश आहे. पण केवळ राजकीय द्वेषापोटी किंवा सामाजिक द्वेषापोटी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. समाजाचं या ठिकाणी वर्षानुवर्षे मोठं नुकसान झालं आणि अनुसूचित जमातीच्या सवलती लागू असताना सुद्धा त्या आजपर्यंत लागू केल्या नाही. आणि म्हणून गेली कित्येक वर्ष, जवळपास मागच्या 7-8 वर्षापासून एक मोठ्या प्रमाणात राज्यभर या ठिकाणी आंदोलन होत असतात, पण कुठल्याही सरकारने याची अद्याप दखल घेतली नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये या समाजाचा आक्रोश शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हे आंदोलन या संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक तहसील आणि जिल्हा कार्यालयासमोर आज होत आहे.
आज सिन्नर तहसील कार्यालयावरती सकल धनगर समाज नाशिक तालुक्याच्या वतीने, सिन्नर तालुक्याच्या वतीने आज आम्ही ढोल बजाव आंदोलन मोठ्या प्रमाणात, मोठ्या स्वरूपात, अगदी तळमळीच्या स्वरूपात, बेंबीच्या देठापासून भर उन्हातानात आमच्या समाज बांधवांच्या माध्यमातून आम्ही आज हे आंदोलन करत आहोत. मित्रांनो, आमचा आजचा खरा विषय आहे धनगर समाज अनुसूचित जमातीच्या सवलती मिळण्याबाबत. आज संपूर्ण महाराष्ट्रभर धनगर समाजाच्या वतीने प्रत्येक तहसील कार्यालयावरती, कलेक्टर कार्यालयावरती आणि महसूल आयुक्त कार्यालयावरती आंदोलनाचं स्वरूप पुकारलं गेलेलं आहे. खरं तर धनगर समाज नवीन एसटीचं आरक्षण मागत नाही. ऑलरेडी घटनेने आमचा समावेश घटनेमध्ये केलेला आहे. तो मधल्या काळात तो धनगड शब्द झाला, तो धनगड शब्द दुरुस्त करण्यात यावा. याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये कुठेही धनगड जमात अस्तित्वात नाही, तर महाराष्ट्रामध्ये धनगडी जमात आहे आणि त्याच्यामुळे तो धनगड शब्द दुरुस्त करण्यात यावा, जेणेकरून प्रत्येक धनगराच्या सर्टिफिकेटवरती धनगर शब्द आहे, त्यामुळे आम्हाला डायरेक्टली सर्टिफिकेट द्यायला मान्य होईल.
धनगर समाजाने आरक्षणाच्या बाबतीत प्रत्येक ठिकाणी तहसीलला निवेदन देण्याचं काम समाजाने देखील केले आहे. खऱ्या अर्थाने गेली 70 वर्षापासून धनगर समाजावर हा अन्याय होतोय. कोण करतंय हा अन्याय, का करतंय? खऱ्या अर्थाने आम्हाला सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक अशा अनेक गोष्टीपासून धनगर समाजाला वंचित ठेवण्याचं काम या सरकारने केलं. खरं तर या धनगर समाजाचं आरक्षण महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांनी खऱ्या अर्थाने धनगर समाजाचं आरक्षण रोखलंय. कारण की त्यांना माहीत आहे, धनगर समाजाला जर आरक्षण दिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, बारामती विधानसभा मतदारसंघ असेल, माढा लोकसभा मतदारसंघ असेल, पंढरपूर लोकसभा मतदारसंघ असेल, असे विविध महाराष्ट्रातले मतदारसंघ धनगर समाजासाठी राखीव होता. नवे नवे 40 ते 50 विधानसभा मतदारसंघ या महाराष्ट्रातले राखीव होतात. म्हणून धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे.
70 वर्ष धनगर समाजाला वंचित ठेवून, आरक्षणापासून वंचित ठेवलं आणि सत्ता उपभोगून सत्तेचं राजकारण हे सरकार आणि सरकारच्या आड पडद्याआड असलेले लोक करतात. मला या निमित्तानं आज हे सांगायचं आहे की आता कोणी थांबणार नाही. धनगर समाज चिडलेला आहे आणि त्याचा आक्रोश आता वाढलेला आहे. त्यामुळं भविष्यात हा आक्रोश असाच वाढत राहील. त्यासाठी शासनाने तात्काळ याची दखल घेऊन धनगर समाजाला आरक्षण अटी लागू कराव्या एवढे विनंती करतो मी.
आज या ठिकाणी संपूर्ण सिन्नर तालुक्यातून मोठ्या संख्येनं सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. दोनही दिवसापूर्वी आपण या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं, त्यावेळेसही आपण आक्रोश केला, आपण ढोल बजाव केलं. आजही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या मागणीसाठी आंदोलन होत आहे. अनेक वर्षाची आपली ही मागणी आहे, पण आपल्या मागणीकडे पूर्णपणे जेही शासन येतं, जेही गव्हर्नमेंट या महाराष्ट्रामध्ये येतं, ते पूर्णपणे डोळे झाक करत आहेत. हे कशाकरता करत आहे हे काही कळत नाही आपल्याला. पण आता जर प्रत्येक समाज त्या ठिकाणी जागा होतोय तर आपणही आज त्या ठिकाणी बहुसंख्येनं जमा झालं पाहिजे, समाजाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि या शासनाला दाखवून दिलं पाहिजे का आता आम्ही कुठं कमी नाही.
धनगर समाज आरक्षण कृती समिती सिन्नर यांच्या वतीनं आज सिन्नर तहसीलदार यांना निवेदन देण्यात येत आहे. त्या निवेदनामध्ये आपल्या मागण्या आहेत. धनगर व धनगड हे एकच असून ST आरक्षण तात्काळ अंमलबजावणी करून गरज पडल्यास ताबडतोब अध्यादेश काढण्यात यावा. मेंढपाळावरील हल्ले थांबवण्यासाठी कडक आणि कठोर कायदा करण्यात यावा. त्यानंतर मेगा भरती तात्काळ सुरू करावी आणि धनगर समाजाला BJP सरकारच्या काळामध्ये जे 1000 कोटीचा निधी BJP सरकारने ठेवला होता त्याचा ताबडतोब अंमलबजावणी करावी. एवढे बोलतो आणि थांबतो.
गेल्या 70 वर्षापासून आपल्याला माहीत आहे सर्वांना की भारतीय राज्यघटना ही जगातली सर्वश्रेष्ठ राज्यघटना असूनसुद्धा आणि त्या राज्यघटनेमध्ये आपल्या समाजाला, धनगर समाजाला सर्व सवलती आणि अनुसूचित जमातीमध्ये समावेश असतानासुद्धा या समाजाच्या अज्ञानाचा आणि हा समाज मोठ्या प्रमाणावर आपल्या व्यवसायासाठी भटकंती करीत असल्यामुळे जवळजवळ 8 ते 9 महिने आपल्या गावी राहत नाही. गाव सोडून हा समाज नेहमीच दऱ्याखोऱ्यामध्ये फिरत असल्यामुळे या आजपर्यंत 70 वर्षामध्ये ज्या ज्या पक्षाची सरकार आली आणि गेली त्यांनी फक्त अशी पोकळ आश्वासनं दिली, वरवर मलमपट्टी लावली आणि त्रोटक स्वरूपात काहीतरी समाधान होईल अशा प्रकारे आपल्या समाजाला या ठिकाणी आजपर्यंत फक्त आश्वासनं दिली, अंमलबजावणी मात्र केली नाही.
त्या मोर्चाच्या माध्यमातून आपण शासनाला, मग राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, शासनाची जी काही झोप आहे, जे झोपेचं नाटक शासन करत आहे, त्या शासनाला जागं करण्याचा या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत.
धनगर समाजाची मागणी ही आम्हाला आरक्षण द्या अशी नाही. जे काही STचं आरक्षण ऑलरेडी राज्यघटनेने धनगर समाजाला दिलेलं आहे, त्या आरक्षणाच्या सवलती लागू कराव्यात, ही या ठिकाणी प्रामुख्याने धनगर समाजाची मागणी आहे. आणि दुसरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धनगर समाज हा कोणत्याही समाजाचं आरक्षण किंवा जे काही रिझर्वेशन आहे ते कुठल्याही प्रकारे हिरावून घेत नाही आहे.